नमस्कार, मी कवी गणेश महादेव औरंगे, श्रीगोंदा. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. मी माझी स्वातंत्र्य लक्ष्मी ही कविता आपणासमोर सादर करीत आहे. स्वातंत्र्य लक्ष्मी. स्वातंत्र्याची आम्हा दिली रणधीर शूरांनी देण. स्वातंत्र्याची आम्हा दिली रणधीर शूरांनी देण. राष्ट्रासाठी ओवाळिले अगणित वीरांनी प्राण. राष्ट्रासाठी ओवाळिले अगणित वीरांनी प्राण. राज्य पुन्हा मिळवण्या झाला अखंड भारत एक. राज्य पुन्हा मिळवण्या झाला अखंड भारत एक. परकीयाविरुद्ध पेटून उठला अवघा जनलोक. परकीयाविरुद्ध पेटून उठला अवघा जनलोक. अनंत जिवंत समिधा पडल्या पवित्र यज्ञस्थानी. अनंत जिवंत समिधा पडल्या पवित्र यज्ञस्थानी. देशास्तव रुधिरार्पण केले मातेच्या सुपुतांनी. देशास्तव रुधिरार्पण केले मातेच्या सुपुतांनी. कित्येक पिढ्यांनी केला सामना अधम घुसखोरांचा. कित्येक पिढ्यांनी केला सामना अधम घुसखोरांचा. असंख्य जणांनी तेवत ठेवला आवेश त्या झुंजाचा. असंख्य जणांनी तेवत ठेवला आवेश त्या झुंजाचा. छातीचा कोट करून लढले जे युद्धाच्या अंगणी. छातीचा कोट करून लढले जे युद्धाच्या अंगणी. देही पवित्र झाले शूरवीर स्वातंत्र्याच्या चरणी. देही पवित्र झाले शूरवीर स्वातंत्र्याच्या चरणी. पूर्वज आपले लढले खरे आक्रांता विरोधात. पूर्वज आपले लढले खरे आक्रांता विरोधात. गुलामीचे साखळदंड तोडिले यवनावर करुनी मात. गुलामीचे साखळदंड तोडिले यवनावर करुनी मात. महत्प्रयासे मुक्ती झाली पारतंत्र्याच्या जोखडातुनी. महत्प्रयासे मुक्ती झाली पारतंत्र्याच्या जोखडातुनी. स्वतंत्र लक्ष्मी आली दारी अंधार छाया भेदुनी. स्वतंत्र लक्ष्मी आली दारी अंधार छाया भेदुनी. स्वराज्याचा करू उत्सव साजरा मिळून सारे भारतीय. स्वराज्याचा करू उत्सव साजरा मिळून सारे भारतीय. गगनगामी ध्वज तिरंगा फडकावुनी आनंद मिळू स्वर्गीय. गगनगामी ध्वज तिरंगा फडकावुनी आनंद मिळू स्वर्गीय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.